नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण मुंबई शहर जिल्ह्याची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा मुख्यालय मुंबई. जिल्हा विभाजन एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद मुंबई उपनगर जिल्हा वेगळा झाला. जिल्ह्याचे क्षेत्रफळ एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याशी प्रमाण शून्य पूर्णांक शून्य पाच टक्के. भौगोलिक स्थान पश्चिम व दक्षिणेला अरबी समुद्र, पूर्वेला ठाण्याची खाडी तसेच उत्तरेला मुंबई उपनगर जिल्हा. आकारमानाच्या बाबतीत राज्यातील सर्वात लहान जिल्हा. लोकसंख्या तीस लाख पंच्याऐंशी हजार चारशे अकरा दोन हजार अकराची जनगणना. तालुके मुंबई शहरात तालुके नाहीत. महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई शहर व उपनगर या दोन्ही जिल्ह्यात कार्यक्षेत्र. साक्षरतेचे प्रमाण एकोणनव्वद पूर्णांक दोन टक्के. हद्द कुलाब्यापासून शीव माहीमपर्यंत. मुंबई जिल्ह्याचे इतर नाव आयलंड सिटी. सरासरी समुद्रसपाटीपासून असलेली उंची दहा ते पंधरा मीटर. जिल्ह्यातील प्रमुख नदी विहार व पवई तलावातून उगम पावणारी मिठी नदी. मिठी नदी कोणत्या खाडीस मिळते? माहीमची खाडी. समुद्र किनारा ऐंशी किलोमीटर. पाणी पुरवठा करणारी धरणे भातसा, तानसा, तुळशी, विहार, लोअर वैतरणा, अप्पर वैतरणा, पवई. सागरी बंदरांचा कारभार पाहणाऱ्या संस्था मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि Jawaharlal Nehru trust. Jawaharlal Nehru port ट्रस्टचे दुसरे नाव न्हावाशेवा. बृहन्मुंबई महापालिकेचे एकूण प्रभाग चोवीस. जिल्ह्यातील सरासरी पर्जन्यमान दोन हजार दोनशे त्रेपन्न पूर्णांक चाळीस मिलीमीटर. महात्मा ज्योतिबा फुले मंडईचे पूर्वीचे नाव क्रॉफर्ड मार्केट. क्रॉफर्ड मार्केट इमारतीची वास्तुशैली गॉथिक. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे पूर्वीचे नाव व्हिक्टोरिया टर्मिनस. हुतात्मा चौकाचे पूर्वीचे नाव फ्लोरा फाउंटन. सिद्धिविनायक मंदिराची उभारणी अठराशे एक. प्रिन्स ऑफ वेल्सच्या स्वागतार्थ उभारलेली कमान Gateway of India. Queen's Necklace म्हणून ओळखला जाणारा समुद्रकिनारा मरीन ड्राईव्ह. भुलाबाई देसाई रोडवर स्थित प्रसिद्ध मंदिर महालक्ष्मी मंदिर. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाचे पूर्वीचे नाव प्रिन्स ऑफ वेल्स. वाळकेश्वराची स्थापना कोणाच्या कारकिर्दीत झाली? शिलाहार. मुंबई पोर्तुगीजांच्या ताब्यात आली ते वर्ष पंधराशे चौतीस. सात बेटांचे शहर म्हणून प्रसिद्ध. सात बेटे मोठा कुलाबा, धाकटा कुलाबा, मुंबई, माझगाव, परळ, वरळी, माहीम. मुंबई विद्यापीठाची स्थापना अठराशे सत्तावन्न. ऑगस्ट क्रांती मैदान म्हणून प्रसिद्ध ठिकाण गवालिया टँक.
मुंबईतील मोठी झोपडपट्टी धारावी. पूर्वीचा कापड गिरण्यांचा परिसर लालबाग, परळ, वरळी. मुंबई बेटावरील सर्वात उंचीचा परिसर मलबार हिल. सोने व हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध ठिकाण जव्हेरी बाजार. शहीद भगतसिंह मार्ग म्हणून ओळखला जाणारा मार्ग कुलाबा कॉजवे. बांद्रा व Worli Sea Link Rajiv Gandhi Sea Link. वरळीच्या किनाऱ्यावर वसलेला प्रसिद्ध दर्गा हाजी अली. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.